माझं बी बरं चाललंय.
असं चेहरा तर लय पडला तुझा, बरं चाललंय म्हणतो.
हा. आणि खरंच पडला, आता काय सांगू.
काय झालं?
अरे काय झालं बाबा, काल आहे ना पोलिसांनी धरून नेलं, लय मारलं गणेश, पार जुलाबावर बसवलं त्यांनी मला.
हा, पोलिसांनी धरून नेलं, मारलं पोलिसांवर केस
हा, मी केस करणार होतो पोलिसांवर. हा, परत घाबरलो, म्हणलं परत हाणतील म्हणलं.
नाही. नेमकं झालं काय?
काय झालं माहितीये का गणेश, मागच्या वर्षी तू सदन शेतकऱ्याचा पुरस्कार घेतला, बरोबर?
हा हा, बरोबर.
त्याच्यात नाव कोणाचं झालं अजून?
माझं गावाचं.
बरोबर.
बरोबर.
तुझाच आदर्श घेतला म्हणलं मी पण काहीतरी मोहीम राबवण्याचा प्रयत्न केला.
हा,
मी काय केलं माहितीये का, झाडे लावा झाडे जगवा अशी मोहीम राबवली.
आयला चांगलं आहे ना.
आज दुसऱ्या गावात गेलो, डोंगरात गेलो, ट्रक भरून रोपं घेऊन आले आणि तिथून आल्यानंतर आपल्या शाळेच्या आजूबाजूला लावले, आपल्या वावरात लावल्या, सगळ्या गावात रोपं लावून टाकली.
बर बर,
सकाळ संध्याकाळ पाणी टाकत होतो का नाही.
असं मग
हा, रोप कमरे एवढले झाले.
हा, शबास.
आणि काल आले ना पोलीस, पोलीस आले आणि मला नेलं धरून.
हा
मला म्हणे चला म्हणे साहेब तुम्हाला बोलावलंय म्हणे.
हा
जसा पोलीस स्टेशनच्या दारात गेलो, उभा राहिलो, साहेबांनी जशी मागून कमरात लात घातली तसा पुढे जाऊन पडलो.
हा हा हा, शबास.
तिथं चार जण आहे ना दांडकी घेऊन उभेच होते.
हा
1 2 3 म्हणतात जे चालू झाले, अर्धा तास मारत होते.
हा, तुला
हा, अर्धा तासानंतर मला जुलाबच लागले बाबा, कंबर दुखायला लागले फार.
काय विचारत होते?
सारखे म्हणत होते हे रोप कुठून आणले, हे झाडं कुठून आणले सांग.
असं
आणि नुसते मारायचे बाबा, काय सांगू तुला.
जोडीदाराला मारलं आपल्या, चांगलं वृक्षारोपण केलं, झाडे लावा झाडे जगवा सरकारी मोहीम राबवली, तरी पोलिसांनी मारलं.
हा हा,
हा, नेमकं आणि काय विचारत होते?
नुसते म्हणत होते हे रोप हे झाडं कुठून आणले सांग.
असं ना, त्याच्यामुळे मारलं तुला.
हा हा, गांजाचे.
बरोबर. झाडं कशाची होती? गांजाचे. गांजाचे झाडं लावल्यावर तुझा सत्कार करते.
अरे मला वाटलं ती काहीतरी आयुर्वेदिक वस्तू त्या नळीत टाकून फुकीतात नाही का, असं आहे का?
डोक्यातली नशा आहे ती.
जाऊ दे बाबा, स्वप्न पडलं होतं तेच सांगत होतं.
मग चांगलं नाही.
बरं का बरं बोलावलं?
गावची यात्रा आली
गणेश, गावची यात्रा जोरात बनव, किती पैसे लागले तर माझ्याकडून घे, मी आई एकटा पैसे भरतो.
असं ना?
जोरात भरवायची गावची यात्रा.
नाही, यात्रा जोरातच भरवायची.
भरवा
हा, यात्रेत मोठे मोठे दुकानं बोलवा, मोठे मोठे पाळणे बोलवा, मंदिराला लाइटिंग खेळवा, बायांच्या कुस्त्या लावा.
बोलवा बोलवा खेळवा. बायांच्या
त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो,
बायांच्या कुस्त्या,
बाहेरच्या कुस्त्या लावा म्हटलं.
बाहेरच्या नाही म्हणला तू, बायांच्या म्हणला भाऊ.
अरे मी म्हणलं गाव सोडून बाहेरच्या कुस्त्या लावा.
ए आबा काय म्हणलं रे?
बापरे, आले चिडतो भाऊ म्हातारा.
अरे बायांच्याच म्हणला बाबा तू.
अरे मग का बायांच्या कुस्त्या होत नाही का?
होता कुठं रे?
बऱ्याच ठिकाणी होतात. तिकडं होतात तर होतात, अमेरिकेला एक नंबर बायांच्या कुस्त्या होतात.
खरं काय?
हा हा, कवठ्याच्या पलीकडून.
हा गणेश, अमेरिका कुठे आहे?
अरे अमेरिका सात समुंदर पार.
म्हणजे दुसऱ्या देशाचं नाव अमेरिका आहे का?
हा, मी कशाला जाऊ तिथं?
आणि तू भाऊ कधी गेला होता तिकडं? का?
मी उतारायला मार्ग मोबाईल मध्ये पाहिले होते.
हा, मोबाईल ऑनलाईन ऑनलाईन.
हा, ऑनलाईन कुस्त्या तिकडच्या अमेरिकेच्या मोबाईल मध्ये पाहिल्या.
हा,
मग जेव्हा अमेरिकेला त्या बाईची कुस्ती चालू झाली, ती बाई कशी करत होती? ओ नो, ओ नो.
तुझ्या मायचा नालायक, तुझ्या आरची कुस्ती नव्हती, मस्ती होती, मस्ती.
आता मारामारीचा खेळ नसतो का? काय म्हणते त्याला?
WWF.
WWF.
हा
ते मोबाईल मध्ये पाहिलं होतं, तुमचा गैरसमज झाला.
असो, मग आपल्याला जायचं यात्रेनिमित्त तमाशा ठरवायचा.
हा. तमाशा आणायचा कोणाचा?
हा, हे महत्वाचं आहे. तमाशा आणायचा कोणाचा? आपल्या नजरेत एकच तमाशा आहे, संगीताची राणी स्वर स्वरांजली अंजली राजे नाशिककर लोकनाट्य तमाशा मंडळ.
कोणता रे? एक नंबर तमाशा.
आपल्याला तोच तमाशा बघायला जायचं. पण जाताना कसं जायचं? शिस्तीत आणि वजनात.
बरोबर.
कलावंत येताना पोट घेऊन येतो, जाताना गावाचं नाव घेऊन जातो. त्याच्यामुळे त्यांना त्रास वगैरे द्यायचा नाही. बरोबर आहे का नाही? कार्यक्रम शिस्तीत बघायचा. कार्यक्रम जर आवडला तर 100% आपल्या गावाला आपण घेऊन जाऊ.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हा.
जायचा तमाशा ठरवला, चला या माग.
हा.